श्रीरामपूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते प्रांत कार्यालय दरम्यान Republican Party of India Athawale गट जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात यांच्या नेतृत्वाखाली विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये विविध पक्ष, संघटना आदी सहभागी झाल्या होत्या. केंद्रीय गृहमंत्री अजित शहा यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या केलेल्या वक्तव्याबद्दल जाहीर निषेध करण्यासाठी तसेच परभणी येथील ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येप्रकरणी पोलिसांवर गुन्हा दाखल व्हावा यासाठी आणि बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी Republican Party of India Athawale गट, फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील विविध पक्ष, संघटना यांच्या वतीने प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक बारसे.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम अभिवादन करतो. सगळ्यांची भाषणं ऐकली, आपल्या सर्वांच्या भावना पण खूप तीव्र आहेत. मी सर्वात प्रथम आपल्या युवक सरपंच संतोषजी देशमुख, त्याचबरोबर आपले युवक मित्र सहकारी सोमनाथजी सूर्यवंशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. ज्या अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला, त्यांना फक्त मी एवढं सांगेल की अमित शहाजी, आपण गृहमंत्री आहात, आपण ज्या पदावरती बसला आहात ते पण आंबेडकर साहेबांच्या घटनेने जी ताकद दिली त्या ताकदीमधून बसला आहात. आपण म्हणला की आंबेडकर ही फॅशन आहे, तर त्यांना इथे येऊन बघा म्हणून आंबेडकर ही फॅशन नाही, आंबेडकर हे पॅशन आहे, पॅशन. कारण ते जे पॅशन आंबेडकरांनी दिलेलं आहे ते कधी संपणार नाही. मी विधानसभेमध्ये ज्यावेळेस हा विषय अमित शहांनी मांडला त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी मिळून, जसे आपण आता इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो घेऊन आलेले आहेत, आम्ही सर्व काँग्रेसचे सर्व विधा महाविकास आघाडीचे सर्व नेते मिळून सर्व आमदारांनी आंबेडकरांचे फोटो आतमध्ये ज्यावेळेस घेऊन जायचा प्रयत्न केला त्यावेळेस सगळ्यात अगोदर आम्हाला अडवलं गेलं, परंतु आम्ही संघर्ष केला. जर आम्हाला फोटो आत नाही घेऊन दिले तर आम्ही तुम्हाला तुमचा निषेध करू. मग नाविलाज म्हणून आम्ही ते नाविलाज म्हणून त्यांनी आम्हाला फोटो आत नेऊन दिले. आम्ही जेवढी पण भाषणं केली ती आमचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो समोर ठेवून आम्ही प्रत्येक भाषण केलेलं आहे, कारण तो आपला अभिमान आहे.
दुसरा विषय, संविधानाचे जे त्यांनी ज्या पद्धतीने खेळ चालवलेला आहे, परभणीमध्ये संविधानाची मोडतोड झाली, त्याच्यानंतर जो आपला मित्र शूटिंग घेत होता त्यांना पोलिसांनी मारून मारून तो मरेपर्यंत त्याला मारला. आज त्याचा कुठेही विषय घेतला जात नाही.
देशाच्या संसदेमध्ये केंद्रीय गृहमंत्र्यांनी बाबासाहेबांचा बोलता बोलता जो अपमान केला तो अपमान इथल्या देशातील दलित समाजाला नसून तर संविधान प्रेमीला सहन झाला नाही. तसेच महाराष्ट्रामध्ये सोमनाथ सूर्यवंशी सारखा आमचा एक भीमी होता जो वडार समाजात होता, त्याची पोलिसांकडून हत्या करण्यात आली. नंतर एक आमचा मराठा बांधव संतोष देशमुख बीड जिल्ह्यामधली मसालो गावचा सरपंच होता, त्याची पण हत्या करण्यात आली. अशा त्यांनी घटनेचा निषेध करण्यासाठी आज आम्ही मोर्चा आयोजित केला होता. आणि आमची या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब असतील, या देशा राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस असतील, यांना विनंती का अमित शहा साहेबांनी लवकर राजीनामा द्यावा आणि परभणी प्रकरणामधील सर्व जे पोलीस अधिकारी यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल होऊन त्यांना त्वरित अटक करावी आणि मसाजाचे प्रकरण आहे सरपंच संतोष देशमुख यांच्या आरोपीला लवकरात मोकळावं अशी आमची सगळ्याची विनंती आहे.
आज या ठिकाणी संपूर्ण श्रीरामपूर तालुक्यातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, इतर पक्ष, सगळ्या संघटना यांनी या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये संविधानामध्ये हाऊसमध्ये जे अपमानित शब्द वापरले, एक प्रकारे लांछनास्पद शब्द वापरून बाबासाहेबांचा अपमान केला, त्या निषेधार्थ आणि सोमनाथ सूर्यवंशी ज्याचा आज पोलीस प्रशासनाने मर्डर केलेला आहे, त्याचबरोबर संतोष देशमुख ज्या सरपंचाला तेथील काही गावगुंडांनी त्याचाही मर्डर झालेला आहे, या सर्व निषेधार्थासाठी या ठिकाणी आज मोर्चा काढण्यात आला होता आणि हा मोर्चाचं निवेदन तहसीलदार साहेबांनी स्वतः येऊन स्वीकारलेलं आहे.
ज्या ज्या सैनिकाकडे झेंडे आणि फोटो आहे त्यांनी गाडीमध्ये आणून द्या, कोणीही घरी नेऊ नका.
आणि संपूर्ण देशामध्ये संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये उग्र आंदोलन सुरू झालेलं आहे आणि जोपर्यंत या देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री म्हणजे मुख्यमंत्री नैतिकते जबाबदारी म्हणून राजीनामा देत नाही तोपर्यंत आंबेडकरी समाज शांत बसणार नाही.
सर्वांना विनंती आहे, फोटो आणि झेंडे गाडीत आणून द्या. सर्वांनी झेंडे आणि फोटो आणून द्या गाडीत.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.